मध्यरात्रीपासून बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं हाहाकार केलेला आहे. बीड शहरातील धांडेनगर भागामध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आपण पाहतोय. घरामध्ये पाणी, इथं गुडघाभर पाणी आहे आणि विशेषतः समोर जर बघितलं तर सगळ्या इथल्या घरामध्ये पाणी गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बिंदुसरा नदीच्या काठावरती असलेल्या या धांडेनगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे आता पूर परिस्थिती निर्माण झालेली. विशेष जर बघितलं तर पाठीमागं जिकडं या पाहावं तिकडं पाणीच पाणी पाहायला मिळतंय. विशेषतः काही जे घरं आहेत त्या घरामध्ये देखील पाणी गेलेलं आहे. मी एका धांडेनगरमधील घरामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी पाणी गेलेलं आहे. विशेषतः या ठिकाणी पेशंटसुद्धा आहे आणि त्या पेशंटला बाहेर कसं घेऊन जायचं हे देखील खूप मोठी अडचण आहे. विशेषतः समोर जर बघितलं तर पाणी अशा पद्धतीने घरामध्ये शिरलेलं आहे. काही पाणी आता घरामधून बाहेर काढलेलं आहे, मात्र पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. मी परत दाखवायचा या ठिकाणी प्रयत्न करतो कशा पद्धतीनं या घरामध्ये जी वस्तू आहेत त्या देखील भिजलेल्या आहेत. आणि विशेषतः जर पाहिलं तर या ठिकाणी पेशंट आहे आणि या पेशंटला उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी आता इथून पाणी जर बघितलं तर या रस्त्यावरती गुडघाभर पाणी आहे आणि कोणती मोठी गाडी जरी आणायची म्हटलं तर ती गाडीसुद्धा आणता येत नाही. त्यामुळे खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये बरसत असलेला जो पाऊस आहे त्यामुळं इथलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. पण दुसरीकडे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात हा बरसत असलेला पाऊस आता लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्याचबरोबर दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळं हे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आता बीड शहरामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आता प्रशासनाने तात्काळ या लोकांना मदत करणं गरजेचं आहे. जी धांडेनगर परिसर आहे या धांडेनगर परिसरामधल्या ज्या नाल्या आहेत त्या देखील नगरपालिकेने व्यवस्थित न केल्यामुळं इथल्या अनेकांच्या दुकानामध्ये, अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. हे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता नगरपालिका प्रशासन, जबाबदार असलेलं नगरपालिका प्रशासन यावरती या झालेल्या नुकसानीची भरपाई देणार का असा देखील सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.